35 वर्ष खासदारकी आणि 15 वर्ष आमदारकी तुमच्या घरात असूनसुद्धा जनतेचे कामं करण्यात तुम्ही निकम्मे ठरले आहात. लाखो रुपये खर्च करून सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या विरोधात वातावरण निर्माण केलं जात आहे. सहानुभूतीची लाट निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे, मात्र याचा काही उपयोग होणार नाही. आपला विजय निश्चित आहे, असा दावा खासदार संजय काका पाटील यांनी केला. सांगलीमध्ये खासदार संजय काका पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. विशाल पाटलांच्यामुळे त्यांच्या भाऊ प्रतीक पाटील याला राजकीय संन्यास घ्यावा लागला. 10 वर्ष स्वतः काम न करणारे माझ्यावर उलटा आरोप करत आहेत, असंही संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं. अपक्ष म्हणून निवडून येणं कठीण असतं, त्यांचा भ्रम निराश होईल, असं सांगून खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले, साखर कारखाना तुम्ही बंद पाडला, शेतकऱ्याची देणी थकवला, शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. या ठिकाणी शिक्षकांचे पगारसुद्धा दिले नाहीत. तसेच तुम्ही पाण्याच्या धडक योजनासुद्धा बंद पाडल्या आहेत, अशी टीकाही संजय काकांनी यावेळी केली. वैफल्यग्रस्त झालेल्या विशाल पाटील यांचा संयम सुटत आहे. विकासावर बोलण्याऐवजी ते खालच्या पातळीवरील टीका करीत आहेत, असं सांगून संजय काका पाटील पुढे म्हणाले, तुम्ही कितीही वातावरण निर्मिती केली तरीसुद्धा 2 लाखाहून अधिक मतांनी माझा विजय निश्चित आहे, असा दावाही खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी केला.
विशाल पाटलांच्या टीका टिप्पण्या, आरोप प्रत्यारोप या संबंधामध्ये थोडंसं आपल्याशी बोलतो. विशाल पाटलांच्या घरामध्ये 35 वर्ष खासदारकी आहे, आमदारकी जवळजवळ 10, 12, 15 वर्षाच्या घरामध्ये आमदारकी आहे. त्यांनी हा मुद्दा घेऊन ते इलेक्शन लढवतायत, लोकांच्या पुढे येत आहेत, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला लोकांनी ती संधी दिली होती, तुम्ही निकम्मे ठरलात, याची जबाबदारी त्यांनी पहिला घेतली पाहिजे. ते जर काम केलं असतं तर त्यांना अधिकार होता की आमच्यावर अन्याय झाला. उलट या जिल्ह्याची अस्मिता त्यांनी बघायला पाहिजे, जिल्ह्याच्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे एकही निवेदन साधं, मोर्चा, आंदोलन एकही त्यांच्या हातनं 10 वर्षामध्ये झालेलं नाही. 2014 साली प्रतीक पाटलांचा पराभव झाला आणि त्यांनी काय घरात राजकारण करून त्यांना राजकीय संन्यास घ्यायला लावला. कसा घेतला, काय घेतला, एवढ्या खोलात आज या पत्रकार परिषदेमध्ये जाता कामा नये.
पण त्यांना राजकीय संन्यासाची भाषा घ्यायला लावली, त्यांना घोषणा करावी लागली. 10 वर्ष ते काम करतायत, विरोधी नेता होता येत नाही, विरोध करताना सुद्धा लोकांचे प्रश्न मांडता येत नाहीत, की जी सोपी गोष्ट असते, जे झालं नाही ते करा म्हणून सांगणं ते सुद्धा यांना जमलं नाही. त्यांनी खासदारकीची स्वप्न पाहायला लागले. तो एक हास्यास्पद प्रकार माझ्या दृष्टीनं वाटतोय. कुठंतरी सोशल मीडियाला मोठे पैसे खर्च करून पुण्या मुंबईतनं काही टीमा आणलेत, 60-70 लोक बसवलेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही प्रकार सुरू झाले, याचा अर्थ ते सगळं मतदानात रूपांतर होतं असं नाही. अपक्ष उभा राहणाऱ्यांना विधानसभेपर्यंत ठीक असतं, लोकसभेला फार अवघड काम आहे. आपला 18-18.5 लाख मतदारांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे ते जे काही भ्रमात आहेत की आपणाला काही टप्प्यात आलेलं आहे असं त्यांना वाटतं, ते काहीही खरं नाही. लोक उद्याच्या 7 तारखेला ते सगळं बंद करतील आणि 4 तारखेच्या निकालामध्ये आपणाला स्पष्टपणानं दिसेल की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, जिल्ह्यातल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला 2.5 लाखाहून जास्त मताधिक्य मिळेल, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. मध्ये माझ्याकडे काही याद्या आहेत. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना तो बंद पाडला, तो चालवायला दिलाय, पण बंद कुणी पाडला, चालवायला दिलं हा एक फॅक्टरी चालावी या उद्देशानं केलेला तो प्रयत्न आहे, पण बंद कुणी पाडला? तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे 15 आणि 20 हजार रुपये पगारावर नोकरी करतात त्यांच्या फंड आणि ग्रॅच्युटी सुद्धा 4-4, 5-5 वर्ष तुम्ही दिले नाहीत. पगार 8-8 महिने तुम्ही दिले नाहीत, 8-8, 9-9 महिने. आज त्या संस्थेचं कॉलेज आहे, तिथं आपल्या पाहुण्यांचा मुलगा बसवून करोडो रुपयांचा तिथंही भ्रष्टाचार चाललाय. 10-11 महिने झाले तिथल्या प्राध्यापकांचे पगार नाहीत. त्या कारखान्यानं शासनाकडून धडक योजना घेतल्या होत्या स्वस्तात, त्याचेही पूर्ण पैसे भरले नाहीत, धडक योजना बंद पाडल्या. जरी 8-15 दिवस सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यावर काही वेव तयार होती का, सहानुभूतीची लाट तयार होती का, आणि त्याच्यावर आपल्याला स्वार होता येतं का, हे पाहून राजकारण करणाऱ्या माणसांनी कुठल्या तालुक्यामध्ये गेले, कुणाला भेटले, कुठल्या प्रश्नावर आले, लोक इतक्या अडचणीत होते कोरोनाच्या काळामध्ये, हे कुठं होते, त्यांनी काय केलं? विशाल पाटलांच्यावर टीका काय करतोय जरा समजून घ्या. जे काय आरोप करणारी माणसं आहेत त्यांना उत्तर देतोय मी. मी टीका करत नाही. टीकेला 50 गोष्टी आहेत माझ्याकडे अजून. कसा भ्रष्टाचार झालाय आणि कुणी काय केलंय, तसं जर असतं तर पूर्वीच अर्ज दिले असते. त्यामुळे अजून काही संयमाचं भान आहे आम्हाला, पण कुणाचा तरी बॅलेन्स सुटलाय, कोण तर वैफल्यग्रस्त झालंय, त्याला मी उत्तर देतोय, मी टीका करत नाही. चंद्रहार पाटलांच्या उमेदवारी बाबतीमध्ये ते एक पैलवान म्हणून चांगले आहेत, पण मला वाटत नाही की त्यांचं या राजकारणामध्ये काही योगदान काम, पण या नेत्यांच्या मदतीनं तेही चांगल्या मतापर्यंत घोडदौड सुरू आहे असं माझं मत आहे. आणि टीका केल्यानं राजकारण होतं असं नाही, उलट एक दर्जानं राहावं लागतं. आणि काचेच्या घरात राहणाऱ्यांनी आमच्यावर दगडं टाकू नयेत. लक्षात, काही गोबेल्स नीतीचा वापर चाललेला आहे, पण ते अंतिम सत्य नसतं. ती सूज आहे, ती सूज आपोआप 7 तारखेला उतरेल, बंद होईल सगळी ती पेटीत आणि 4 तारखेला दिसेल.
त्यांनी एक वाक्य उचललं.